शिरपूर तालुक्याचे उमर्दा येथे दिनांक 18/5/2025 रोजी दुपारी 3-3:30 वाजेदरम्यान झालेल्या वादळी अवकाळी पावसाने येथील आदिवासी विकास विभागाच्या माध्यमिक शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सर्वच इमारतींचे पत्रे उडून गेलीत. उन्हाळी सुट्टी असल्याने कुठलीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. लोखंडी अँगल्समधून पत्रा उडाल्याने मजबूत अँगल वाकून गेलेत. यावरून वादळ किती जोरदार असेल. सदर घटनेची माहिती येथील कार्यकर्ते श्री जगनभाऊ पावरा यांनी आमदार श्री काशीराम दादा पावरा यांना दिल्याने आमदार श्री काशीराम दादा लागलीच घटनास्थळी पोहोचलेत. सदर माध्यमिक आश्रमशाळा ही उमर्दे येथील माजी सरपंच श्री शिवाजी मांजऱ्या वसावे यांनी आदिवासी विकास विभागाला आपल्या खाजगी जागेत बांधकाम करून भाडेतत्वावर दिली होती. मात्र वादळी अवकाळी पावसाने पूर्ण शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी शिरपूरचे तहसीलदार श्री महेंद्र माळी यांना घटनेची माहिती दिली व पंचनामा करून मदत करण्याची सूचना दिली. या प्रसंगी श्री जगनभाऊ पावरा, ग्रामस्थ उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.